अक्षय आणि योगिता, पहिले तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये.
Thank you.
खुर्ची ही फिल्म येते तुमची. पहिले तर त्याबद्दल अक्षय, तू काय सांगशील? तुझं कॅरेक्टर तर डॅशिंग तर एंट्री दिसतेच आहे. सो तुझं कॅरेक्टर काय आहे त्याबद्दल पहिले?
खरं तर खूप वेगळं कॅरेक्टर आहे आणि मला असं कॅरेक्टर करायचंच होतं आणि त्यामुळे खूप अभ्यास केला गेला या मी जे कॅरेक्टर केलं त्याच्यावर. खूप मजा आली हे कॅरेक्टर करायला, मग खेळायला खूप मिळालं या कॅरेक्टरच्या याच्यामध्ये, त्याच्या शेड्स खूप होत्या. सो खूप छान वाटलं. आणि खुर्चीमध्ये खुर्चीची धडपड काय आहे आणि हा जो सम्राट पाटील आहे तो खुर्ची मिळवण्यासाठी काय काय करू शकतो हे पाहण्यात जी मजा आहे ते तुम्हाला येईलच 12 जानेवारीला तुमच्या जवळच्या सिनेमागृहामध्ये.
नक्कीच. योगिता, तू अक्षयचे बरेच कामं बघितली आहेस. आता ट्रेलर आणि टीजर वगैरे बघून तुला कसं वाटलं आणि त्याचा डान्स कसा वाटला?
डान्स तर नक्की त्यांचा एक नंबर वाटला आहे मला आणि हा कॅरेक्टर त्यांच्या पर्सनॅलिटीला एकदम शोभून आला I could say, कारण खूप एन्हॅन्स झाला आहे, त्यांचे टॅलेंटही खूप छान दिसून आलं. तुम्हीही बघेल, लाईक एक छोटे छोटे झलकमध्ये त्यांचा एवढा दमदार वाटतं आहे आणि ते फुल मूवी बघितल्यावर तर एक नंबर तो लुक आला आहे त्यांच्यावर. I think ह्याच्या पुढे हे असे रोल भरपूर आणखी करतील, आणखी मिळेल त्यांना. Is done that well.
Yogita, तू निर्मितीही केलीस या पटाची. सो हे पहिल्यापासून, सुरुवातीपासून आहे की नंतर तू जॉईन झाली किंवा कसं कसं तुझा प्रवास कसा होता?
मी मूवी संपल्यानंतर I came into the thing, कारण जेव्हा मूवी मूवी शूट, हां, मूवीची शूटिंग ना, तेच ना, मूवी शूट झाल्यानंतर I came आणि तेव्हा you know ते बघते त्यांचा हार्डवर्क चालूच होतं अँड ऑल, तर तेव्हा I became a part of it, कारण मूवी आणखी छान दिसून यायला आणि अदर पोस्ट प्रोडक्शन जे काम असतात त्याच्यासाठी, कारण मूवी बघण्यासारखी जस्टिस तर पाहिजे आणि खूप यंग टॅलेंट आहे यात.
शूटिंग संपल्यानंतर. हां. <laughs>
हगवणे सरनी पण खूप मेहनत घेतली आणि त्यांचा ते मेहनत तुम्हाला नक्कीच दिसूनच येत असेल टीजर ट्रेलरतून.
अक्षय, तू काय सांगशील? कारण आता निर्मिती क्षेत्रात आलेली आहेत, सो एक छोटा बेबी पण आहे, त्यांना हँडल करून हे सगळं करायचं आहे, किती एफिशियंट?
नाही, खरंच तिला ॲप्रिशिएट करायला हवं, कारण की जेव्हा आम्ही फिल्म चं शूटिंग कंप्लीट केलं, त्यांना आम्ही जेव्हा दोघांनी पाहिलं तो चित्रपट कसा झाला काय झाला, then she took a decision की आपण करूयात, कारण की एक खूप वेगळी फिल्म झाली आहे. म्हणजे मसाला फिल्म मला नाही वाटत मराठीमध्ये अशी कुठली फिल्म आली आहे. पॉलिटिकलचे खूप फिल्म्स येऊन गेले आत्तापर्यंत, पण ही एक वेगळीच भाष्य करणार आहे. याच्यात प्रेम आहे, पॉलिटिक्स आहे, म्हणजे सगळंच आहे. म्हणजे तुम्हाला जे ऱ्हस्वदीर्घ माहिती आहेत पॉलिटिक्सचे त्यात सगळं या फिल्ममध्ये आहे. सो एक वेगळ्या अँगलनी शूट केलेली फिल्म आहे. तुम्ही आता टीजर पाहिलाच आहे, ट्रेलरसुद्धा लवकरच येईल, गाणी येत आहेत आता लवकरच, आता लव्ह सॉन्ग रिलीज होईल आजच. सो एक खूप वेगळी टच असलेली फिल्म आहे. खुर्चीवरून तुम्ही अगदीच सांगू शकता की ही पॉलिटिकल फिल्म आहे, पण पॉलिटिकल असली असूनसुद्धा एक वेगळीच पॉलिटिकल फिल्म आहे. म्हणजे एक आता स्टोरी नाही सांगता येणार मला, पण या मला नक्की माहिती आहे की 12 जानेवारीला तुम्ही जेव्हा हा चित्रपट पाहाल, वाव, काय हे, कुठे होते अशी फिल्म, कुठे म्हणजे सब्जेक्ट कुठे होता, असं नक्की कराल.
नवीन संस्थेची निर्मिती झाली आता योग आशा करून. सो अक्षयचा सपोर्ट किती असणार आहे योगिताला?
नक्की नक्की, 100% आहेच सपोर्ट आणि she also supports me in my work. आणि तिनेसुद्धा आधी दगडीचा 2 याच्यामध्ये निर्मितीची धुरा सांभाळली होती, आता सोलो धुरा सांभाळते खुर्चीमध्ये. आणि अजून आमचे काही अपकमिंग प्रोजेक्ट्स आम्ही 1-2 महिन्यामध्ये सुरू करतो आहे ॲज इंडिव्हिज्युअल प्रोड्युसर्स म्हणून. सो नक्कीच मजा येते आणि ती डेडिकेशननी खूप काम करते. म्हणजे प्रत्येक ड्राफ्ट खूप मोठं नाव नाही घेत, पण मोठ्या मोठ्या रायटरला, डिरेक्टरला ते ड्राफ्ट अक्षरशः 3-4 ड्राफ्ट झालेत आमचे, पण आत्ताशी आमच्या त्या गोष्टी फायनल झाल्यात. सो नक्कीच तिचंही तितकंच डेडिकेशन आहे. ती सब्जेक्ट ओरिएंटेड खूप तिला गोष्टी आवडतात, त्यामुळे सब्जेक्ट ओरिएंटेड गोष्टीमध्ये तिचा खूप अभ्यास आहे, त्यामुळे ती त्याच्यावरती जास्त रिसर्च करून पुढे जाण्याचा प्रयत्न चालू आहे.
चित्रपटाचं नाव खुर्ची आहे अक्षय, आणि महाराष्ट्राचं वातावरण तुला माहिती आहेच की राजकारणाचं कसं चालू आहे. सो खुर्ची आणि आता तू तर त्या बॅकग्राऊंड थोडंफार ते आहे, सो तुला असं मोह होतं का की आपण राजकारणात जावं किंवा त्या रिलेटेड किंवा काही असं?
नाही बघा, राजकारण कुठे नाही आहे. म्हणजे आता तुमच्या स्टार मीडियामध्ये सुद्धा राजकारण असेल किंवा इतर याच्यामध्ये पण राजकारण आहे, पण मला असं वाटतं की खुर्चीची धडपड ही प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये आहे. अभिनेता आहे, अभिनयाच्या ह्याच्यामध्ये आहे, प्रोडक्शनच्या ह्याच्यामध्ये आहे, म्हणजे तुम्ही जे बघाल ते ITमध्ये आहे. पण राजकारणात जायचं का नाही अजून डिसाईड नाही केलं आहे, पण नक्कीच नवीन लोकांसाठी, नवीन युवा उद्योजकांसाठी किंवा नवीन जी पिढी आहे त्यांच्यासाठी नक्कीच काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न आहे माझा. आणि पुढे संधी मिळाली तर बघूयात, काही ना काहीतरी नक्की करेन.
नक्कीच. योगिता, तुला किती आवडेल की अक्षयने राजकारणात प्रवेश केला?
मला आवडेलच, पण I think त्या जास्त बिझी होतील मग. I think त्यासाठी अभिनय सध्या तरी बेटर आहे. राजकारण ॲक्च्युली खूप मोठी, I think it's रिस्पॉन्सिबिलिटीची गोष्ट आहे आणि हे खूप रिअल आहे, खूप क्लिअर आहे माइंडमध्ये आणि नक्की अशी लीडरची गरज पण आहे लोकांना. तर I would like it if he takes a call, then see, I would obviously support him. तर <laughs>
अक्षयचा विचार करायला हरकत नाही, कारण सिंग इथून आहे.
नाही, कारण नक्कीच नक्कीच प्लॅटफॉर्म तर आहेच आहे, पण त्यातल्यापेक्षा चांगला प्लॅटफॉर्म असं आहे की अखिल म्हणजे पक्ष जो आहे अखिल भारतीय सेना, तो कुठलाही जाती धर्म किंवा कुठलंही काही न करता त्यांनी आत्तापर्यंत पक्षपातपणे न करता त्यांनी आत्तापर्यंत राजकारण केलं किंवा समाजकारण करतायत ते आत्ता. सो अशा पक्षाबरोबर जोडायला नक्कीच आवडेल, पण आत्ता सध्या तरी अजून डोक्यात ते भूत भिनभिनत आहे, पण अजून फिक्स नाही आहे.
नक्कीच युवा पिढींसाठी तू पुढे आलास, नाही आवडेल.
हो नक्की, कारण की मला असं वाटतं की अखिल भारतीय सेनेमध्ये 90% ते 95% युवाच आहेत, म्हणजे लाखोंची नोंदणी आहे आणि खूप प्रचंड प्रमाणात मागणी आहे. सो नक्की मला म्हणतात की तुम्ही या, तुम्ही या, पण आत्ता सध्या तरी अभिनयावरती फोकस आहे.
ओके. खुर्ची ही फिल्म जरी आता आम्ही टीजर वगैरे बघतोय, सिरियसनेस थोडा वाटतोय, त्याच्यामध्ये असं काही गमतीशीर घडलं होतं का शूटिंगच्या वेळी किंवा बिहाइंड कॅमेरा? सो असं काही शेअर करायला तुला आवडेल?
नक्कीच नक्कीच, गमतीला तर ठरलं झालंच होतं, कारण की मग तेव्हा पाऊस पण चालू होता. म्हणजे एक जो सिक्वेन्स आहे जो टीजरला तुम्ही स्टार्टिंगला पाहाल की मी ओरडतो जैलला धरून, तर ॲक्च्युली तो नाईट सिक्वेन्स होता आणि दिवसभर पाऊस चालू असल्यामुळे, रात्रभर पाऊस चालत असल्यामुळे लाईट्स गेल्या होत्या आणि अचानक लाईट्स आल्या आणि तो फक्त एकच शॉट झाला आणि त्याच्यात पण ते मी असं असं करताना ते ते तुटलं सगळं ते. सो त्याच्यात परत तो दुसऱ्या दिवशी घ्यायला लागला मला. असे मजेशीर किस्से खूप आहेत. जसं आता ते गाणं होतं आराधनाबरोबर, त्याच्यामध्ये मी ते स्टेप होती एक साऊथ इंडियन स्टाईलमध्ये थोडी, तर त्याच्यात माझा टो उचलला जात नव्हता, पण I don't know, choreographer Akshay Gupta आणि त्यांच्या पूर्ण टीमने खूप मेहनत घेऊन त्याच्यावरती ते करून घेतलं माझ्याकडनं. आणि असे बरेच किस्से आहेत. तुम्हाला ट्रेलरला जेव्हा तुम्ही लॉन्चला याल तेव्हा आपण अजून गप्पा मारूयात.
नक्कीच. वर्ष संपत आलं आहे, आता नवीन वर्षाचं तुमच्या दोघांचं रेझोल्युशन काय आहे?
नक्कीच जास्तीत जास्त काम करत राहून चांगली एक निर्मिती करत राहू आणि क्वालिटी, क्वांटिटीपेक्षा क्वालिटी कामावरती भरोसा ठेवूयात.
जाता जाता प्रेक्षकांना आव्हान?
प्रेक्षकांना आमच्या दोघांकडनं हेच आव्हान आहे की खुर्ची हा सिनेमा 12 जानेवारीला तुमच्या जवळच्या सिनेमागृहात येतो आहे. सो तुम्ही नक्की तो जाऊन पहा. पॉलिटिकल फिल्म असला तरी तुम्ही फॅमिलीबरोबर तो जाऊन पाहू शकता. चार गाणी आहेत चित्रपटांमध्ये आणि खूप मनापासून प्रयत्न केला आहे आम्ही हा चित्रपट बनवण्याचा. सो तुम्ही नक्की तो जाऊन तुम्ही तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये पहा. Thank you.